GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. ऑगस्ट-सप्टेंबर महिन्यातील काही सुट्ट्यांच्या संदर्भात बदल करण्यात आलेला आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं कोणत्या त्या सुट्ट्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब, निवृत्ती वेतनधारकांच्या अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागानं दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित केलेलं शासन शुद्धीपत्रक अतिशय महत्त्वपूर्ण आहे. सन 2025 या वर्षातील गोपाळकाला, दहीहंडी व अनंत चतुर्दशी याऐवजी नारळी पौर्णिमा व ज्येष्ठ गौरी विसर्जन या निमित्तानं स्थानिक सुट्टी जाहीर करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. या अनुषंगानं 16 ऑगस्ट 2025 रोजी आणि 6 सप्टेंबर 2025 रोजी गोपाळकाला आणि अनंत चतुर्दशीच्या ऐवजी आता नारळी पौर्णिमा 8 ऑगस्ट 2025 रोजी आणि ज्येष्ठ गौरी विसर्जन 2 सप्टेंबर 2025 रोजी शासकीय कर्मचाऱ्यांना, राज्य शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांना सुट्टी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. त्यामुळं हा जो बदल आहे, गोपाळकाला आणि अनंत चतुर्दशी या सुट्ट्या आहेत, त्याच्यामध्ये बदल करून या सुट्ट्या नारळी पौर्णिमा आणि ज्येष्ठ गौरी विसर्जन, गणेश चतुर्थीच्या निमित्तानं या सुट्ट्या डिक्लेअर करण्यात आलेल्या आहेत आणि या अनुषंगाने हे महत्त्वपूर्ण असं शासन शुद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच हे महत्त्वपूर्ण असं शुद्धीपत्रक असून महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागानं दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित केलेला आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.